विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाच जानेवारी रोजी एक बातमी न्यूज लाईव्हच्या माध्यमातून केलेली होती की Kowad तालुका chandgad येथे Kowad येथील एस बी आय शाखेतील ए टी एम फोडून साधारणतः अठरा लाख रुपये चोरट्यांनी ते पैसे घेऊन पसार झाले होते. आणि त्यानंतर चंदगड पोलीस असू दे या कोल्हापूर पोलीस असू दे यांच्यासमोर एक मोठं आव्हान होतं की या चोरट्यांना कसं धरायचं. आणि त्यानंतर पोलीस यंत्रणा काम करू लागली आणि आज प्रत्यक्षात एवढ्या ह्या दिवसानंतर चार चोरांना जेरबंद पोलिसांनी केलेले आहेत. त्याचे जे तपास अधिकारी आहेत भिंगारदेवे उपनिरीक्षक साहेब, त्यांना विचारणार आहोत की साहेब नेमकं तपासामध्ये आजपर्यंतची परिस्थिती काय आहे आणि काय कितपर्यंत आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहात?
चंदगड पोलीस स्टे ठाणेला जी एस बी आय Kowadमध्ये एस बी आय शाखेमध्ये जी चोरी झाली होती त्या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर नंबर नऊ दोन हजार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा घडल्यानंतर त्याची तत्काळ माहिती आपल्याला मिळाल्यानंतर चंदगड पोलीस ठाणे आणि नेसरी पोलीस ठाणे असे संयुक्त नाकाबंदी आपण लावली होती. त्या नाकाबंदी दरम्यान चोर पळून जात असताना त्यांची गाडी आपणाला मिळून आली होती, परंतु चोर सापडले नव्हते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो कोल्हापूर, माननीय अपर पोलीस अधीक्षक सो गडहिंग्लज विभाग, माननीय पोलीस उपअधीक्षक सो गडहिंग्लज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तत्काळ चंदगड पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या टीम आरोपितांच्या मिळाले गाडीच्या व घटनास्थळावर इतर बाबींच्या अनुषंगाने आरोपीच्या शोधार्थ रवाना झाल्या होत्या. दोन्ही टीमकडून समांतर तपास सुरू होता. स्थानिक गुन्हे शाखेने सदर गाडीच्या ह्याच्या मिळाल्या गाडीच्या माहितीवरून चार आरोपित ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर आरोपित सध्या आमच्या ताब्यात आहेत. त्यांना पुढील पोलीस कोठडी मिळालेले आहेत रिमांड कामे हजर केल्यानंतर आणि पुढचा तपास सुरू आहे.
या चोरीच्या घटनेमध्ये अजून काही आरोपी आहेत काय?
सध्या आरोपीकडून मिळाल्या चौकशीमध्ये मिळाल्या माहितीनुसार अजूनही त्याचे साथीदार असण्याची शक्यता आहे किंवा आहेत, त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू
रिकव्हरीबद्दल काय?
आहे. रिकव्हरी सध्या सुरू आहे तपासांचा त्या अनुषंगाने.
ठीक आहे. तर हे चंदगड पोलीस जे तपास अधिकारी आहेत त्या घटनेचे, यांच्याकडून नेमकं आता सांगण्यात आलेलं आहे की सदर ह्या चोरीच्या घटनेमध्ये चार आरोपी आपल्याला त्यांना मिळालेले आहेत. काही उर्वरित जे आरोपी आहेत या घटनेतील त्यांचा शोध त्यांनी घेत आहेत. आणि या चोरीमध्ये जे रक्कम जी अठरा लाख रुपयाची जी रक्कम गेलेली आहे तो ती त्या रकमेची सुद्धा रिकव्हरी काही दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीत या चंदगड पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचं एक मोठं चांग चांगलं काम म्हणावं लागेल की काही दिवसामध्ये यांनी या चोरट्यांना जेरबंद केलेलं आहे. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.
बरं ना. हां. फक्त तुम्ही काय करा माहिती आहे ना, साहेबांना सांगा.